थापा अंबादासजींनी तुम्हाला सांगितल्या. पण विशेष म्हणजे मोदी साहेब जे बोलले की या जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर केलं, हे मिंद्या कौतुक त्यांनी केलं. शिवसेना प्रमुखांचं स्वप्न त्यांनी साकार केलं. पहिलं प्रथम मोदीजी तुम्हाला सांगतो की बाळासाहेब बाळासाहेब बोलू नका, ते हिंदू हृदय सम्राट आहेत, होते आणि राहणार. ते तुमचे वर्गमित्र नव्हते, वर्गमित्र नव्हते. पण त्यांच्या आठवणीसाठी सांगतो की छत्रपती संभाजीनगर ह्या संपूर्ण जिल्ह्याचं नाममंत्री म्हणून माझ्या शेवटच्या कॅबिनेटच्या बैठकीत केलेलं आहे. ज्या वेळेला तुम्ही माझे गद्दार चोरून सुरतला ढोकळा खायला नेले होते, तेव्हा मी मुंबईमध्ये मंत्रालयात बसून या जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर हे करून दाखवलं. बरं, हे तर ठीक आहे. जर मोदीजींचं म्हणणं असं असेल की छत्रपती संभाजीनगर हे नाव त्यांनी केलं, तर मग मला सांगा छत्रपती संभाजीनगर आहे कुठे, कुठे आलं हे? कारण जर का आपण मतदारसंघावरती लक्ष दिलं, लोकसभा मतदारसंघ औरंगाबाद, औरंगाबाद पूर्व, औरंगाबाद पश्चिम आणि औरंगाबाद मध्य, मग संभाजीनगर मोदीजी आहे कुठे?
हे बराबर आहे बरं का. आजही औरंगाबाद आहे, औरंगाबाद पूर्व, औरंगाबाद मध्य.
ज्या तत्परतेने तुमचा जो नोकर निवडणूक आयोग त्यांनी माझ्या पक्षाचं नाव चोरून दरोडेखोरांना दिलं, ती तत्परता अजून तुमचा नोकर निवडणूक आयोग माझं माझ्या जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर करायला का तयार नाहीये? का नाव नामांतर झालेलं नाही अजून? म्हणजे तुम्ही केलेलंच नाही आहात. अजूनही मतपत्रिकेवरती किंवा मतदारसंघाच्या यादीत ज्याचं नाव औरंगाबाद आहे, मग मोदीजी तुम्ही आज नेमकं कुठे येऊन गेला? औरंगाबाद पूर्वमध्ये आला होता की संभाजीनगर पूर्वमध्ये आला होता? पटते तुम्हाला? बाळासाहेबांचं स्वप्न यांनी म्हणजे त्या दाढीवाल्याने पूर्ण केलं म्हणताय, ठीक आहे, क्षणभर मानलं. मग हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न काय नवाज शरीफचा वाढदिवसाचा केक खाणे हे सुद्धा होतं का, जो तुम्ही जाऊन खाऊन आलात न बोलवता? की कधीतरी एकदा मी पाकिस्तानच्या पंतप्रधान पदाच्या वाढदिवसाचा केक खाऊन येईन हे माझं स्वप्न आहे, असं काय तुम्हाला सांगितलं होतं? मग का गेला होता पाकिस्तानात? बरं, महाराष्ट्रामधले उद्योग लुटून तुम्ही जे काही गुजरातला नेले आणि नेता आहात, हे शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं का जे मिंद्याने पूर्ण केलं?
मी मुख्यमंत्री असताना आणि आपल्या महाविकास आघाडीचं सरकार असताना याच संभाजीनगरमध्ये मेडिकल डिव्हाइस पार्क आणत होतो. कुठे गेला तो मेडिकल डिव्हाइस पार्क? कुठे? गुजरात. तुम्हाला कल्पना आहे मेडिकल डिव्हाइस पार्कच्या माध्यमातून किती जणांना रोजगार मिळाला असता? काय अंदाज आहे? मेडिकल डिव्हाइस पार्क आला असता इथे तर त्याला बाकीची जी काही उपकरणं लागतात, जसं बजाज आल्यानंतर अनेक जणांना रोजगार मिळाले, कारण छोट्या छोट्या काही गोष्टी त्याच्यासाठी लागतात, तसंच मेडिकल डिव्हाइस पार्क जो आम्ही संभाजी छत्रपती संभाजीनगरमध्ये आणत होतो, तो जर का इथे आला असता तर माझ्या मराठवाड्यातल्या किमान एक लाख तरुणांना आणि तरुणींना त्याच्यामध्ये रोजगार मिळाला असता, किमान एक लाख. तो तुम्ही घेऊन गेलात गुजरातला आणि हिंदू हृदय सम्राटांचं स्वप्न म्हणून तुम्ही आम्हाला थापा मारता. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तो तुम्हाला धड उभारता येत नाही, त्या पुतळ्यामध्ये सुद्धा पैसे खाणारी अवलाद तुमची, भाजप आणि मिंद्याची. तुम्ही छत्रपती संभाजीनगर हे नामकरण करू शकता? एक पुतळा धड तुम्हाला उभारता येत नाही, त्या पुतळ्यामध्ये सुद्धा पैसे खाल्ले. मी काल कोकणमध्ये गेलो होतो आणि तिथे एक मंत्री आहे, केसरकर त्यांचं नाव. म्हणजे माणसं किती निर्लज्ज आणि निर्ढावलेली असतात. पुतळा पडला, पुतळा पडल्यानंतर यांनी काय बोलले होते की वाईटातून काहीतरी चांगलं होईल. अरे गधड्या, महाराजांचा पुतळा पडलाय त्याच्यातनं चांगलं होईल असं तुला वाटतं? म्हणजे ही एवढी सगळी मेलेल्या मनाची माणसं ज्यांच्या मनामध्ये महाराजांबद्दल काही आदर नाही, प्रेम नाही, पुतळा उभारताना सुद्धा भ्रष्टाचार करतायत. तुमचं छत्रपती संभाजी महाराजांबद्दलचं प्रेम सुद्धा झूट आहे. मग आमच्याच काळामध्ये आम्ही इथल्या चिकलठाणा विमानतळाचं नामकरण जे केलं होतं, छत्रपती संभाजी महाराज चिकलठाणा विमानतळ, ते अजून का केलं नाही मोदीजी तुम्ही? काल मी गोव्याला गेलो होतो, गोव्याच्या विमानतळाचं नाव मनोहर पर्रीकरांचं केलं, अयोध्येचं तुम्ही केलं, आणखीन कुठे गेली असतील, पण अजून देखील आता पाच वर्ष झाली तो ठराव मंजूर करून झाला, का माझ्या या विमानतळाचं नाव छत्रपती संभाजी महाराज विमानतळ करत नाही तुम्ही? सांगा ना मला.
आलं की काय वाटेल ते बोलायचं. म्हणजे आता काय झाले, चार दिवसापासून मी माझ्या बॅगा उघड्या करूनच फिरतोय, कारण जिथे जातो तिकडे माझी बॅग तपासताय. आज पण तपासली. ते तपासणीसाला मी सांगितलं, बघ रे बाबा, फक्त माझ्या बॅगेमध्ये साप आहे, त्याला हात नको लावूस, मग नाहीतर पुन्हा आमच्यावरती यायचं. मग त्यांना मी विचारलं की हे तुम्ही का तपासताय? नाही, आमची ड्युटी आहे. म्हणजे ड्युटी बरोबर, पण ड्युटी म्हणजे काय ड्युटी आहे? नाही, तुमच्या बॅगेत पैसे आहेत की नाही बघायचे. मग म्हटलं तुम्ही मोदींची बॅग तपासता का? म्हणजे काय साहेब सांगायचं तुम्हाला, त्यांच्या बॅगेमध्ये नुसत्या थापा असतात, नुसत्याच थापा. पंधरा लाख रुपये देणार, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार, दोन कोटी लोकांना रोजगार देणार, अच्छे दिन आएंगे, हे सगळ्या थापा गेले दहा वर्ष आम्ही ऐकतोय, तरी थकत नाहीये. थापा देऊन देऊन हा माणूस थकत कसा नाही? ही एक दैवी दैवी चमत्कार आहे हा. एखादा माणूस थापा मारून मारून कंटाळेल, थकेल, पण हे थकतच नाहीत. आणि मग ते जे काय म्हणतात की भगवान ने मुझे भेजा.